7 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी भैरव प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहित शेठ सुसगावकर आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर, त्यांच्याबरोबर जावेद मुल्ला तांबवेकरांचा सर्जा आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
सम्राट केसरी मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी राजू पाटील वाटेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. साई प्रतिष्ठान वरली, साई हेमंत पोरे वरली, बंडनाना वाडेकर सोमनाथ पेडगावकरांचा मान भारत केसरीचा मानकरी हरण्या आणि त्यांच्या पळाला राजधानी एक्सप्रेस अक्षय मोरे सातारा आणि राजू पाटील वाटेगावकरांचा बलवा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
सम्राट केसरी मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महाराष्ट्र केसरी प्रधान दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर श्याम मास्टर बोडलकरांचा लकी आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सम्राट केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सुजित भोसले मोरगाव, दत्ता शिंदे पाटकर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. दत्ता शिंदे पाटकरकरांचे पतंग आणि त्यांच्याबरोबर सुमित शेठ भोसले मोरगावकर, पोपट पले मोरगावकर आणि मोरगावकर शर्यत ग्रुप यांचा सुंदर असा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
सम्राट केसरी मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रीराम होते शिवाजीनगर या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीराम मोठे शिवाजीनगर यांच्या नावावरती नसीब आजमावलं. राजू शेठ जवळेकर यांचा हरण्या. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सम्राट केसरी मैदानात 2 गाड्यात लढत झाली अटीतटीची. त्या 2 गाड्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. त्याच क्रमांकात 2 वर झालेली गाडी कुमारी वैष्णवी मोहन एम ग्रुप पेठ या गाडीचा दुसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी वैष्णवी मोहन मधले पेठ नाका आणि ओम साईराम प्रसन्न सृष्टी गुरुनाथ फडके विगर पनवेल यांचा राजा पळाला आणि त्यांच्या बरोबर सुंदर अशी या ठिकाणी गाडी पळाली विजय मधले. त्याचबरोबर आप्पासाहेब काळेराव माळशिरसकरांचा सरदार आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि सम्राट केसरी मैदानाचा 1 नंबरचा मान पटकावला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, मोहन चव्हाण बालाजी ग्रुप वाटेगाव आणि आरोही पंकज घागे शिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, निलेश पहलवान वाटेगाव यांचा ओलटे किंग पैलवान पळाला आणि त्यांच्याबरोबर पब्लिकचं वितार आरोही पंकज गाडगे सिरसवडीकरांचे रायफल ते आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.